मी 2 वर्षाआधी टाटा पंच घेतले.
आम्हाला आहे ना सगळं खरं खरं सांगायचं.
ही 10 लाखाला घेतली सगळं.
त्या प्राईसमध्ये अजून याच्यावरची SUV आली असती हो.
AMT म्हणजे चालवायला सोपी पडते. बूट स्पेस पण खूप चांगला आहे.
फुकट प्रमोशन करतोय थ्री मॉल का बरं? डॅश कॅम का गरजेचं आहे तुम्हाला काय वाटतं? हे काय लावले की मारुतीची स्विफ्ट येते, कियाची चांगली सोनेटसुद्धा बेस वेरियंट आली असती, वेन्यू बेस वेरियंट आली असती, नेक्सॉनचं पण बेस वेरियंट आली असती.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हां.
मग हीच गाडी का? रस्ताच इतका भंगार आहे की लोक जाणबुजून हाय ग्राउंड क्लिअरन्सवाल्या गाड्या घेतात.
सर्व्हिस चांगली केली पाहिजे त्यांनी.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. ही आहे tata punch AMT. AMT गाडीचा आपण रिव्ह्यू करणार आहोत. हा ओनरशिप रिव्ह्यू असणार आहे. सगळ्या क्वेश्चनचे उत्तरं तुम्हाला याच्यात मिळणार आहेत. तुम्ही जर गाडी घेण्याचा प्लॅन करतात ही तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओनरशिपसोबत आपण बोलणार आहोत. या शेट बाहेर. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. द्या आमचं इंट्रोडक्शन जरा, तुमचं इंट्रोडक्शन द्या आमच्या व्ह्युअर्स लोकांना.
हॅलो सगळे लोक, माझं नाव संकेत पवार. मी 2 वर्षाआधी टाटा पंच घेतले, आता वापरतो डेली.
बरं, आम्हाला आहे ना सगळं खरं खरं सांगायचं, अजिबात लपवायचं नाही काय.
हां, खरं खरंच सांगा. हां.
बरं, ही गाडी कितीला घेतली
ही 10 लाखाला घेतली सगळं ऑन रोड.
सगळं मिळून?
हां, सगळं मिळून डिस्काउंट त्यांनी 50,000चा डिस्काउंट दिला.
डिस्काउंट किती दिला होता? हा, हिला 50,000चा डिस्काउंट मिळाला पंचवर.
हां हां.
सगळ्यात जास्त मित्रांनो फायनान्शियल इयरमध्ये 2025मध्ये मोस्ट सेलिंग गाडी आहे ही. ही आपल्याकडे पण एक आली बघा पंच. तर बरं सांगा मला याच्यातलं, ही गाडी घेण्यामागचं रिझन काय होता?
हां.
होय, त्या प्राईसमध्ये SUV पण अजून याच्यावरची SUV आली असती हो.
हां, अजून थोडे पैसे टाकून सांगत होते मामा वगैरे की घेऊया, पण आमची पहिलीच गाडी आहे ही.
हां हां
मग आणि कॉम्पॅक्ट गाडी हवी होती म्हणून मग आम्ही ही घेतली.
हां बरं.
ग्राउंड क्लिअरन्स पण चांगला आहे, आवडली.
हां हां हां. आणि शहरामध्ये चालवायला कशी वाटते?
शहरामध्ये चांगली आहे, मस्त आहे गाडी.
हो का?
हां, ट्रॅफिक वगैरेमध्ये चांगली आहे.
बरं बरं. आणि हायवेवर गाडी चालवली,
हां, हायवेवर चालवली ना, चांगली आहे, खूप चांगली आहे स्टेबिलिटी.
कशी आहे स्टॅबिलिटी गाडीची? बरं. आणि जेव्हा गाडीचं इंजिनबद्दल बोलता तुम्ही AMT वापरताय बरोबर?
हां हां, AMT आहे आपली गाडी.
AMTचा काय प्लस थिंग वाटलं तुम्हाला AMTमध्ये?
AMT म्हणजे चालवायला सोपी पडते.
बरं, गाडीमध्ये काय ॲक्सेसरीज काम केलं आहे का?
हां, केलं आहे ना, कंपनीकडूनच केलं आहे.
दाखवा बरं काय काय केलं आहे. शोरूममधून केलं?
हां, शोरूममधून केलं आहे. आपली पहिलीच गाडी ना, आपण बाहेरून काम नाही केलं.
हां हां
हे सीट कवर लावले कंपनीकडून, लॅमिनेशन मॅटिंग केलं.
हां हां. त्याच्यामध्ये अजून काय कुशन्स?
अजून काय, हे कुशन घेतलं आहे बाहेरून.
हां हां हां. याला 6 एअरबॅग्स आहेत का दोनच आहेत?
दोन आहेत याला, आधी दोन यायचे.
दोन एअरबॅग, आधी दोन याचे.
हां,
अजून बूट स्पेसमध्ये काय मेंटेन कशी करता गाडी?
मेंटेन म्हणजे डेली क्लिनिंग वगैरे आणि सर्व्हिसिंग टाईम टू टाईम करत राहतो.
बर बर.
बूट स्पेस पण खूप चांगला आहे.
हां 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 हां.
आणि हे एक मी घेतलं आहे किट कार क्लिनिंगचं, ते मी वापरत राहतो अधूनमधून.
कुठल्या ब्रँडचं आहे हो हे?
ब्रँड कोणता आहे? 3M.
हां, 3Mचं घेतलं.
फुकट प्रमोशन करतोय 3M वालं. डॅशकॅम कोणता लावला या?
70 MIचं घेतलं.
का बरं डॅशकॅम का गरजेचं आहे, तुम्हाला काय वाटतं?
आजकालच्या जमान्यामध्ये डॅशकॅम गरजेचं आहे. आपण कधी पण कुठे जातो, नवीन ठिकाणी आपण फिरतो, कधी काय झालं तर आपल्याकडे एक सेफ्टीसाठी म्हणून असलं पाहिजे.
हे काय लावले?
हा ब्लाइंड स्पॉट मिरर लावला आहे.
हो का? मित्रांनो, याचा बेनिफिट काय माहिती आहे का? ॲक्च्युली ही जी गाडी आहे, let's example, तर इथं मी जर असेन या ठिकाणी, तर हा ब्लाइंड स्पॉट आहे या गाडीसाठी, जो मिररमध्ये पण दिसत नाही. तर हा जर मिरर असेल छोटा, तर तुम्हाला जो ब्लाइंड स्पॉट हा जो क्रिएट झालेला असतो तो ब्लाइंड स्पॉट नाहीसा होतो. त्यामुळं नेहमी सांगता ड्रायव्हिंग टिप्समध्ये, इमिडिएट इंडिकेटर देऊन लगेच ओव्हरटेक करू नका. कधी पण थोडा ब्रेक द्या किंवा ॲक्सलरेशन करा, मग इंडिकेटर द्या, म्हणजे पूर्ण पुढचं तुम्हाला ओव्हरटेकिंग लेनमधलं सर्व दिसतं. नेहमी लक्षात ठेवा, युजफुल टिप सांगितली. बरं संकेत, गाडी किती वर्ष जुनी आहे ही?
गाडी 2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले, तरी छान मेंटेन केली तुम्ही. याच्यावर मग PPF, ceramic वगैरे काय करण्याचा प्रयत्न नाही केला?
नाही, नव्हता केला त्यावेळेस.
नाही केला ना? बरं, मला एक सांगा, या सेगमेंटमध्ये अहो ती मारुतीची स्विफ्ट येते, कियाची चांगली सोनेटसुद्धा बेस वेरियंट आली असती, वेन्यू बेस वेरियंट आली असती, नेक्सॉनचं पण बेस वेरियंट आली असती, मग हीच गाडी का?
हां, आपली पहिलीच गाडी होती तर नव्हता केला. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हां, मला ॲक्च्युली बेस वेरियंट नव्हते पाहिजे.
बर
म्हणजे आमच्या फॅमिलीची अशी रिक्वायरमेंट होती की मिड किंवा टॉपच घ्यायचे आणि ग्राउंड क्लिअरन्स जास्त हवा होता गावाच्या मानाने आणि बाकीचे आपले आता खड्डे वगैरे कसे झाले त्याच्या हिशोबाने, म्हणून मग आम्ही ही चॉईस केली.
बर बर हां. मित्रांनो, बघितलं, ह्याच्या पाठीमागचं एक रिझन आलं सिडान गाड्या संपण्याचं किंवा सिडान गाड्यांचं क्रेज होण्याचं. रस्ताच इतका भंगार आहे की लोक जाणबुजून हाय ग्राउंड क्लिअरन्सवाल्या गाड्या घेतात. बरं, AMT आहे तर AMT ही गाडी तुम्हाला किती मायलेज देते?
AMT 16-17 हायवेला.
17 देते.
17 देते.
जास्त city त किती देते?
city मध्ये कमी देते. city मध्ये 12-13.
12-13 देते AMTला. कंपनीचं क्लेम 19चं आहे ना?
हां, कंपनीचं क्लेम 19.
जर तुम्ही अजून चांगली चालवाल तर 19चं मायलेज मिळेल, माझा असा अंदाज आहे, 60, 70, 80च्या स्पीडला.
हां.
आपल्याकडं आहे पंच आणि आपण लवकरच तिचा AMTच आहे आपल्याकडे, तर तिचा आपण मायलेज टेस्ट करणार आहोत. त्यासाठी आपला भाऊ अजिंक्य आहेर व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर मला एक अजून एक गोष्ट सांगा, लय स्तुती सुमनं करता टाटाची तुम्ही, निगेटिव्ह सांगा टाटाबद्दल.
निगेटिव्ह म्हणजे थोडासा लॅग आहे AMT असल्यामुळे आणि सर्व्हिस चांगली केली पाहिजे त्यांनी.
बरोबर, हां, सर्व्हिस चांगली केली पाहिजे.
हां, सर्व्हिसमध्ये खूप काम आहे त्यांचं.
फिट अँड फिनिशबद्दल? Fit and finish.
Fit and finish चालून जातं. आता टाटाच्या गाड्या म्हटलं की थोडंसं तर वरती खालती असणारच आहे,
मग तुम्ही एवढं प्राऊडली का गाडी घेतली?
कारण की इंडियाची गाडी आहे आणि स्ट्रॉंग गाडी आहे, म्हणजे लाँग टर्मसाठी.
स्ट्रॉंग गाडी, सेफ्टी आहे, 5 स्टार सेफ्टी आहे.
हां.
असा हत्यार आहे ना हे, फॉर्च्युनरला सुद्धा पलटी करतं असं आहे. जबरदस्त गाडी आहे.
निगेटिव्ह तुम्ही सांगताय. संकेत, हिचा परफॉर्मन्स कसा जाणवतो?
AMTचा हां, थोडासा लॅग आहे गाडीमध्ये, म्हणजे आपण ओव्हरटेकिंग वगैरे करत असतो हायवेला तेव्हा जरा असं स्लगिश वाटतं, हां, कॉन्फिडन्स येत नाही.
स्लगिश वाटतो, कॉन्फिडन्स येत नाही. तर ते एक आहे, मारुतीचे AMT जबरदस्त आहेत, जे क्विक तुम्हाला पॉवर डिलिव्हर करतात आहे तिथे पण लॅक, पण कम्पेअर टू टाटा AMT ते तुम्हाला ना थोडं चांगलं परफॉर्मन्स वाटणार आहे त्या गाडीचा. बरं, याच्यामध्ये फीचर्स, आवडीचे फीचर्स कुठले आहेत गाडीतले, जे की वाटतं की नाही हे मला भारी वाटतात त्यात या गाडीतले?
ग्राउंड क्लिअरन्स आमच्यासाठी रिक्वायर होता, तो एक आहे, स्टेबिलिटी आणि सस्पेन्शन, साऊंड सिस्टीम, हे 4-5 पॉईंट्स आहेत जे मला बाकीच्या गाड्यांमध्ये नाही वाटले.
तर सब 4 मीटरमध्ये मित्रांनो ही टाटा पंच एक बेस्ट ऑप्शन आहे, कारण ग्राउंड क्लिअरन्स चांगला आहे, फीचर रिच आहे, ऑटोमॅटिक हेडलाईट्स, ऑटोमॅटिक वायपर्स मिळतात, जबरदस्त ढिगभर फीचर्स त्याच्यामध्ये दिलेले आहेत. 6 एअरबॅग्स आता स्टँडर्ड आहेत, ABS EBD आहेच आहे. तर ही गाडी खूप चांगली आहे, city साठी, मॅन्युअरसाठी बेस्ट आहे. टर्निंग रेडियस खूप छोटा आहे, इझिली गाडी तुम्ही कुठेही पार्क करू शकता. याच्यामधली मित्रांनो ॲडव्हेंचर तुम्ही बघितलं, बजेट फ्रेंडली गाडी, ती सुद्धा खूप उपयुक्त आहे, ती तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर हा एक ओनरशिप रिव्ह्यू होता. अजून काय सांगाल की जेणेकरून लोक गाडी घेण्यामध्ये हे होतील की बाबा नाही मी टाटा पंचला जायला पाहिजे, तुमचं काय म्हणणं आहे?
माझ्या हिशोबाने तरी 10-12चा समजा आपला बजेट आहे आणि तुम्ही लाँग टर्मसाठी बघताय तर सर्व्हिस सोडलं तर सगळ्यात चांगली पंचच मला वाटते. त्याच्यानंतर मग तुम्ही नेक्सॉन वगैरे बघू शकता.
अरे संकेत, पण याच्यात तर 3 सिलेंडर इंजिन मिळतं, त्याचं काय?
आता एकाच गाडीमध्ये सगळं भेटणार नाही तुम्हाला, कुठेतरी थोडंसं कॉम्प्रोमाइज करावं लागतं.
बरोबर बरोबर.
समजा तुमची प्रायोरिटी आहे सेफ्टी आणि तुम्ही कुठे पण समजा गाडी घेऊन जातात, तुम्हाला असं वाटलं नाही पाहिजे की गाडी कुठे लागेल वगैरे, हे चांगला ऑप्शन आहे 10-12च्या आसपास.
याला म्हणतात मित्रांनो कम्प्लीट क्लॅरिटी गाडी घेताना, म्हणजे असं चुकीचा डिसिजन अजिबात जात नाही. माहिती आहे काय चुकीचं आहे, काय निगेटिव्ज आहेत, त्यामुळं परफेक्ट डिसिजन घेऊ शकतात. ओनरशिप रिव्ह्यू होता. जर तुम्हाला सुद्धा गाडी घ्यायची तर हा कामाला येणार आहे. संकेत, thank you so much आपल्या चॅनलसोबत जुडल्याबद्दल.
Welcome.
व्ह्युअरशिप नक्कीच काही राहिला असेल तर खाली क्वेश्चन विचारतील, उत्तर नक्की द्या.
हां,
धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.